बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूरची रणधुमाळी आपण पाहतोय. महासंग्राम सुरू आहे. तिरंगी लढतीची या ठिकाणी दाट शक्यता आहेत आणि अशाच अवस्थेमध्ये वैजापूर गंगापूर असलेला हा विधानसभेचा मतदारसंघ प्रामुख्यानं चर्चेला जातोय, तो म्हणजेच प्राध्यापक रमेश बोरनारे, जे विद्यमान आमदार आहेत वैजापूरचे. आणि आता एकनाथ शिंदे यांची काल परवाच या ठिकाणी सभा झाली आहे. आता सध्या नेमकं मुस्लिम बांधव यासोबतच हिंदू बांधव आणि इतर जातीय धर्मीय जे काय आहेत या ठिकाणी जातीवाद होणार नाही अशा आशयाचं वक्तव्य आमदार बोरनारे यांनी आपल्या भाषणामधून वेळोवेळी केलेलं आहे. तर आता सध्या वैजापूर शहरातीलच ईदगाह च्या परिसरामध्ये असलेल्या KGN नगरमध्ये आम्ही आहोत आणि त्यांच्या कन्या आपल्यासोबत आहेत, ऐश्वर्या ताई. ताई, काय सांगाल, या वेळेला कशा पद्धतीची स्थिती आहेत आणि आपल्या वडिलांसाठी संपूर्ण ताफा घेऊन तुम्ही गल्लोगल्ली घरोघरी जात आहेत, काय सांगाल? सोडून द्या.
वैजापूरमध्ये आणि ग्रामीणमध्ये सध्या अशी स्थिती आहे की ज्यांच्या त्यांच्या मनात फक्त सर आणि सरांचं 2 नंबरचं बटनच आहे आणि सरांची ओळख सत्तेचा वापर फक्त सत्कार्यासाठी, सत्तेचा वापर फक्त विकासासाठी आणि सत्तेचा वापर फक्त समाज कल्याणासाठी. म्हणून शहरांची ओळख ग्रामीण शहरात आणि पूर्ण महाराष्ट्रभर पसरत आहे. म्हणून स्वतः मुख्यमंत्री साहेबही सरांच्या सभेसाठी इथे दाखल झाले होते.
जसं आता विरोधक बोलत आहेत आणि चर्चा सुरू आहेत की शहरामध्ये जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे डॉक्टर दिनेश परदेशी यांना शहरामध्ये लीड दिल्या जाईल असं खात्री ते बाळगतायत. तर काय स्थिती आहे शहरामध्ये? तुम्ही आता घरोघरी जात आहेत आणि लोकांच्या काय भावना आहेत?
मला तरी वाटतं की विरोधातले लोक सध्या भ्रमात आहेत, कारण सरांची विकास कामं बघता वैजापूरची जनता ठामपणे फक्त विकासाच्या वाटेवर चालणारी आणि विकासाच्या मागे उभे राहणारीच आहे.
मुस्लिम समुदाय जो आहे, मुस्लिम बांधव जो आहेत तो सरांपासून दुरावत चालल्याच्या आशयाचं काही ठिकाणी चर्चांमध्ये स्पष्ट होत आहे. तर काय सांगाल, प्रामुख्यानं तुम्ही शहरामध्ये फिरतायत, काय स्थिती आहे?
आजची ही गर्दी बघूनच तुम्हाला वाटत असेल की कुठलाही समाज, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, सगळ्या समाजासाठी बोरनारे सरांनी प्रयत्न केलेले आहेत, त्यांची कामे वेळोवेळी केलेली आहे. आणि आजची ही गर्दी इथं बघता तुम्हाला मी सांगू इच्छिते की कुठलाही समाज बोरनारे सरांपासून दुरावला गेला नाहीये.
आपल्यासोबत ताई आहे. ताई, लाडक्या बहीण योजनेचा सरांना कितपत फायदा होणार आहे? तुम्ही घरोघरी जात आहेत, तर ज्या लाडक्या बहिणी आहेत घराघरामध्ये त्यांचे काय भावना आहेत, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर काय सांगतात?
लाडक्या बहीण योजनेबद्दल सांगायचं झालं तर महिला खूपच आनंदित आहे आणि त्यांनी आम्हाला ग्रामीणला सुद्धा आम्ही प्रचार केला, तिकडं पण त्यांनी आम्हाला हेच सांगितलं का आम्ही 20 तारखेला म्हणजे घरी राहणारे रोजंदारीने जाणारे महिला आणि आम्ही सरांसाठी म्हणजे युद्ध पातळीवर मतदान करून घेणार आहे. त्याचं म्हणजे कारण असं आहे का महिला म्हणजे रोज 300 रुपये रोजानी जातात, 200 रुपये रोजानी जातात आणि 1500 रुपये त्यांना आता महिना मिळतोय आणि आता पुन्हा 2100 केला साहेबांनी. त्याच्यामुळं महिलांना काय त्या खूप हॅपी आहेत.
बाकीच्या सरांबद्दल सांगायचं झालं तर स्वतंत्र भारताच्या नंतर जर प्रगती झाली असेल तालुक्याची तर ती आत्ता झालेली आहे. मग रस्ते, शिक्षण वगैरे सगळ्याच गोष्टी ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सगळ्या सरांनी कंप्लीट पण केल्या आणि सर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालत आहेत. अच्छा, विशिष्ट म्हणजे पर्टिक्युलर एकाच धर्माचा माणूस सरांसोबत नाही आहे. सर लहानपासून थोरांपर्यंत पण प्रेमानेच वागतात, एकदम चांगल्या पद्धतीनं त्यांना ट्रीट करतात. तुम्ही कधी पण सरांना रात्री 2 वाजता पण फोन करा, सर PL नाही पाठवत. सर स्वतः कुठं काहीही वाईट घडलेलं असू द्या, सर तिथं स्वतः हजर राहतात आणि सुखादुखात आवर्जून जाणारा माणूस म्हणजे सर. राहिला विषय तालुक्यातील शेतकऱ्यांचा, तर शेतकऱ्यांसाठी सरांनी पहिला प्रश्न होता साखर कारखान्याचा, जो पंचगंगाच्या उद्योग समूहाच्या माध्यमातून सरांनी सोडवला. राहिला विषय तो आता MIDCचा पूर्णतः आलेला आहे. अजून तो आपला परसोड्याचा साखर कारखाना राम
पुढच्या वर्षी सुरू होणार.
पुढच्या वर्षी तो सुरू होणार आहे. विनायकचं पुढच्या वर्षी सुरू होणार.
पंचगंगा.
नाही, पंचगंगा नाही, विनायकचं पण त्याचा पण सरांनी हाती काम घेतलेलं आहे. म्हणजे सरांनी असं कोणताच शेतकऱ्यासाठी असं कुठलाच मुद्दा नाही का तो सरांनी अधुरा ठेवलेला आहे. आता पहिले सरकार होतं 2.5 वर्षे, त्यावेळेस मुख्यमंत्री होते उद्धवजी साहेब, त्यावेळेस काही काम झालं नाही. नंतर त्याच्यानंतर जो उठाव झाला, उठावाच्या नंतर एकनाथ शिंदे साहेबांनी जो शपथविधी घेतला, त्याच्यानंतर सरांनी जी विकासाची गंगा तालुक्यात आणली त्याला न भूतो न भविष्यती असं आज प्रमाण जोडलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं सरांबद्दल काही विषयच नाही बोलायचा.
ताईंची आपण सविस्तर मुलाखत सुद्धा आपण करणार आहोत नंतर. आपल्यासोबत काही बांधव आहेत इथं. काय सांगाल, शहरातील काय स्थिती आहेत? वेगवेगळ्या भागामध्ये जात असताना शहरामध्ये असं सांगितलं जातं की डॉक्टर दिनेश परदेशी लीड घेतील आणि आमदार जे आहेत प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांचं म्हणणं असं आहे की मी मुस्लिम बांधव जे आहेत त्यांच्यासाठी 18 कोटी रुपये शहरामध्ये दिलेले आहेत. काय भावना आहेत बांधवांच्या?
एकदम अगदी अगदी बरोबर सांगितलं सरांनी. का 18 कोटी दिलेले. आपण ज्या वस्तीमध्ये आता उभे आहेत त्या वस्तीमध्ये हे सिमेंट कॉन्क्रीट जे रोड आहे हे सरांनी केलेले आहे. पुन्हा दुसरा ईदगाचं जे काम आहे ते सरांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर जे तर कब्रस्तानचं वॉल कंपाऊंड सरांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर ब्रह्मचारीपासून तर वानवाडीपर्यंत हा रस्त्याचं काम सरांनी केलेलं आहे. त्यांच्या निधीतून या वार्डामध्ये भरपूर कामं झालेली आहे. कमीत कमी 3 ते 4 कोटीपर्यंत सरांनी या वार्डामध्ये काम केले. जे काम आतापर्यंत कुणी केलं नाही ते सरांनी करून दाखवला. याच्याकरता आणि या वस्तीमध्ये सगळा मुस्लिम समाज राहतो आणि 100% हा मुस्लिम समाज सरांच्या पाठीमागे आहे आणि 20 तारखेला हे सरांच्या पाठीमागे उभं राहणार आणि सरांनाच मतदान करणार.
आपल्यासोबत पार्श्वभाई आहेत. काय स्थिती आहेत भाई, काय सांगाल? समोर आहे. काय सांगाल, आता जसं तुम्ही फिरतायत, गल्लोगल्ली फिरतायत, डोअर टू डोअर प्रचार सुरू आहेत सध्या तुमचा, तर काय भावना आहेत लोकांच्या, शहरातील मतदात्यांच्या?
शहरातली अशी वस्तू झालेली आहे. मागच्या वेळेस काय झालं, 2019ला आमच्या समाजाचा उमेदवार उभा होता, त्याच्यामुळे आमच्या लोकांनी मतदान नाही केलं. फक्त आम्ही मोजकेच कार्यकर्ते होते जे सरसंघ होते. मग आता असं झालं, सरनं आम्हाला 18 कोटीची निधी दिली. आता तर सरनं एवढी पाहिलं का हा मुसलमान आहे आणि यांनी मला मतदान नाही केलं आणि याला काम द्यायचे नाही, मग सरने आम्हाला 18 कोटीची कामं दिली. तर आता आमच्या लोकांना कळून चुकलं कोण खरं आणि कोण खोटं.
जातीय समीकरण लागू होईल का या निवडणुकीमध्ये, काय वाटतं?
काहीच नाही, होऊ शकत नाही.
होणार नाही.
सर संघ तुम्हाला सांगतो, आमचा वैजापूर तालुक्यातला आज धरून घ्या 80% मुस्लिम समाज सरसंघ आहे.
इम्तियाज जलील लोकसभेला उभे होते आणि लोकसभेमध्ये इम्तियाज जलील उभे असताना जवळपास 20-25 हजार मतं त्यांना मिळाली होती. तर ही 20-25 हजाराची जी वोट बँक आहे मुस्लिम समुदायाची, ती कुणाकडे जाईल, कुणाच्या पारड्यात पडेल, काय वाटतं?
सरच्या पारड्यात जाणार आहे ती, कारण इम्तियाज जलीलला 25,700 मतदान झालेले आहे.
60%
तर त्याच्यातून एवढं मतदान, त्याच्यातून अर्धा मतदान आम्ही घेणार आहे. 17,000च्या पुढं आम्ही मतदान घेणार, 17-18 हजारच्या पुढं आम्ही घेणार आहे. होणार आहे सर, मुस्लिम समाजाचं मतदान घेणार आहे. अरे हे तर तुम्हाला दिसू राहिलं नाही मजमा, हे कोण आहे? सगळं मुस्लिम समाज आहे. तुम्ही कॅमेरा फिरवा एकदा, कारण हा सगळं मुस्लिम समाज सर सगळे. मग आता तुम्हीच विचार करा कोणता समाज कुठं आहे. आता चालत राहा थोडंफार, पण बाकी तर सगळे आमच्याकडे आहे, काहीच अडचण नाही आहे. लोकांनी ठाम धरून ठेवलेले आहे, कारण एवढी निधी आमच्या समाजाला आत्तापर्यंत 1947पासून आत्तापर्यंत 2024 चालू आहे, एवढी निधी कोणाही कोणत्याही आमदारांनी दिली नाही आणि एवढं विकास वैजापूर शहराचा कोणीच केलेला नाही. मी माझ्या सर्व समाजाला सांगतो का आपल्याला मतदान बोरनारे सरला करायचं आहे, इथं जाती पातीला सगळं विसरून जायचं आहे.
एक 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 महत्त्वाचा विषय तुम्हाला विचारावासा वाटतो की इम्तियाज जलील यांचे जे कार्यकर्ते AIMIM पक्षाचे, त्यांनी काही राजीनामे दिले होते, तर राजीनाम्यानंतर त्यांचा पाठिंबा कोणाकडे गेला किंवा त्यांची भूमिका काय झाली?
त्यांची वैयक्तिक ते काही करू शकत्या, पण काही MIMचे कार्यकर्ता स्थगित बसेले, ते म्हणे आम्हाला कोणाच्याच पक्षाचं काम नाही करायचं, कारण ते शेवटी काहीतरी निर्णय घेईल शेवटपर्यंत. अजून मतदानाला मला वाटतं 6-7 दिवस बाकी आहे, तर लोक निर्णय होईल काही ना काही.
आपल्यासोबत आणखी बांधव आहेत, समोर या इकडं. काय सांगाल, कशा पद्धतीनं सध्या प्रचार सुरू आहेत आणि घराघरातील नागरिकांच्या काय भावना निघत आहेत ज्यावेळेला तुम्ही डोर टू डोर प्रचार करतायत, काय सांगाल?
आता आम्ही जे <clears throat> 30 वर्षापासून बोरनारे सरचे संघ काम करतो. सर आम्ही सारखे कार्यकर्ता होते, ते आमचे तालुका प्रमुख होते, जिल्हा सदस्य झाले. मग आता त्यांच्या दोघांच्या आशीर्वादाने ते आमदार झाले, आता नामदार बी होणार आहे. आणि सर असा माणूस आहे, कधीच कधी जातीभीतीचं पाय नाही. आमच्याकडे आता मुसलमान आहे, आमचे बाळू राजपूत समाज आहे, सम्राट बाबी ते होते, हे राजपूत समाज आहे. आता हे यांच्या समाजाचाच माणूस समोरचा, पण आता हे तर आमच्या संघ आहे ना. असे कितीक बी राजपूत समाजचे लोक आमच्याकडे काम का करू राहिले का त्यांना सराचं काम पटला. सराची त्यांनी एवढी निधी आणली, 18 करोड रुपये प्रत्येक समाजाला आणली, कोणताच समाज सोडला नाही. मग आता मग असं माणसाला कसं का सोडायचं? त्यांना
आपल्यासोबत दादा आहेत. दादा, काय सांगाल, या निवडणुकीमध्ये जातीय समीकरण लागू होईल का?
नाही,
जातीय समीकरणाचा काय विषयच येत नाही. आम्ही मुस्लिम समाज जे आहेत लोक, आमचे काय वैशिष्ट्य लोक मोठा बोटावर मोजणारे इतके लोक आहे, ते सरांविषयी निगेटिव्ह प्रचार करू लागले. आम्ही त्याचा उत्तर द्यायला भरी भक्कम आहे. आमचे साबीर भाई, आमचे खलील भाई, आमचे बरीचसे मंडळी जे आहेत ते सरांचं काम करू लागले. जातीवातीचा काही विषयच नाही. निवडणूक जे आहे तर <coughs> एक बाजू वन साईड निवडणूक झालेली, तुम्हाला सांगतो मी. बोरनारे सर हे 1 लाखाच्या पुढे, 1 लाखाच्या पुढे तुम्हाला सांगतो मी, 1 लाखाच्या पुढे 100% निवडून येणारी सीट आहे.
लीड घेणार.
ही निवडणूक वन साईड झालेली आहे. समोरचे जे लोक ते एकदम रेडीवर आले, तुम्हाला सांगतो मी. तुम्ही त्यांचे भाषणं बघा, तुम्ही त्यांच्या प्रचाराची पद्धत बघा, तुम्ही त्यांचे प्रत्येक जे गोष्टी त्याच्यावर बारकाईने बघा आणि इकडचे बी बारकाईने बघा, तुम्हाला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह समजून जाईल.
आपल्यासोबत आणखी दादा आहेत. जसं आयकर विभागाची जी छापेमारी झाली होती, त्या छापेमारीमध्ये आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे आहेत यांच्यावरती आरोप लावला गेला की ही जी कारवाई झालेली आहे बाळूसेठ संचेती जी आहेत त्यांच्यावरती, तर ती जाणीवपूर्वक आणि एक द्वेष भावनेतून झाली आणि त्याचं शिकार आणि त्यावरचा जो आरोप आहे तो आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यावरती लावण्यात आला आहे. काय सांगाल, एक व्यापारी वर्गामध्ये एक खळबळजनक विषय होता तो, काय
एकदम खोटा आरोप आहे, कारण की वैजापूरचे व्यापारी श्री बाळूसेठ संचेती हे स्वतः त्यांनी पत्रकार परिषद घेऊनही सांगितलं का याच्याशी राजकीय संबंध जोडले जाऊ नये आणि याच्यात मर्चंट बँक आणि हे जोडून त्या तुम्ही म्हणजे उगाचच राजकारण याच्यामध्ये आणतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की रमेश बोरनारे सरांनी इतकं विकासाचं काम तालुक्यासाठी केलेलं आहे. मुस्लिम समाज असो, कासार समाज असो, राजपूत समाज असो, राजपूत समाजाचं तर आमच्या गल्लीतलं महादेव मंदिराचं 28 लाखाचा निधी त्यांनी दिला. त्यानंतर कासार समाजाला 50 लाखाचा निधी दिला. त्याच्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी मंगल कार्यालयात लग्न होत नव्हते, तिथं 2.75 कोटी निधी देऊन त्यांनी एकदम चांगलं असं मंगल कार्यालय छत्रपती शिवाजी.
अपेक्षा काय आणखी आमदार झाल्यानंतर सरांकडून तुम्हाला काय
आमदार झाल्यानंतर आम्हाला फक्त सरांना नामदार म्हणून बघायचं आहे, एवढीच आमची सर्वांना विनंती आहे.
कारण नामदार झालेलं बघायचं आहे. आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्या समर्थकांनी असं मत व्यक्त केलेलं आहे. शहरातील ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. दादा आपल्यासोबत या इकडं, काय सांगाल, शहरामध्ये कशा पद्धतीची स्थिती आहे? मुस्लिम मतदार असेल, दलित बांधव असेल, यासह इतर धर्मातील जे मतदार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीची त्यांची रिॲक्शन्स आहेत, प्रतिक्रिया काय आहेत?
या ठिकाणी सर्वच आमदार साहेबासोबत आहेत. 2 नंबरचं बटन दाबायची सगळ्याची इच्छा आहे आणि ते आमदार साहेबांनी कधीच जातीवाद केला नाही. आणि या ठिकाणी वैजापूर शहरासाठी आंबेडकर नगरला 45 लाख रुपये दिलेले आहे. आता स्मारक तयार झालेलं आहे. आचारसंहिता नसती तर उद्घाटन बी झालं असतं. याच्या बाकीचा सर्वच आंबेडकरी समाज असो, मुस्लिम समाज असो, हे सर्वच बोरनारे साहेबासोबत आहे. सरांना जास्तीत जास्त 1.25 लाखापर्यंत लीड भेटेल.
लीडने आमचे उमेदवार जे आहेत ते निवडून येतील अशा भावना कार्यकर्त्यांच्या आहेत. आणि आपल्या वडिलांसाठी एक मुलगी या ठिकाणी जसं आपण बघतोय शहरातील चप्पा चप्पा आणि प्रत्येक घरापर्यंत, घरातल्या प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. ही निवडणूक अतिशय अटीतटीची सामना मानल्या जाते आणि जी घासून म्हणतो आपण ग्रामीण भाषेमध्ये, अशा पद्धतीची लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या नजरेमध्ये वैजापूर तालुक्याचा आमदार कोण? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.